दत्ता शिंदे, शेतकऱ्याची बिल, उसाचे बिल, उसाचे बिल, दत्ता शिंदे, महाराष्ट्र शासन. माझं नाव शिवसेना विठोबा काळे. माझे वडील एक आज 100 वर्षापासून माझ्या आजोबापासून शेतीचा व्यवसाय आहे आमचा. आणि हे आरळी गाव असं आहे, हे आरळी गाव म्हणजे Solapur जिल्हा, इकडे सिद्धरामेश्वर, इकडे तुळजाभवानी आणि इकडे स्वामी समर्थ. काय गोकुळ शुगर कारखान्याने आम्हाला फसवले, आमच्या शेतकऱ्याचे ऊस नेले, आम्हाला गोडी गुलाबी बोलता आणि तिथं गेले ते अरे तुरीची भाषा करून तुम्ही काय करून घ्यायचा करून घ्या म्हणले ते. आम्ही याच्यामुळे कंटाळा आले. 3 वर्ष झाले आमचे पिला अडकून टाकले. ऊस न्यायच्या टायमाला वड वड बोलताय, हे करताय, त्याच्यामुळे आम्हाला कंटाळा आलाय. आणि यांनी शेतकऱ्याचे पैसे असं वापर करताय, स्वतःच्या बायकोचा वाढदिवस करण्यासाठी एका कोटी गाडी त्यांनी बायकोला भेट देत. हे शेतकऱ्याचे पैसे, शेतकऱ्याचे पैसे हे हरामखोरनी घेऊन त्यांनी शेतकऱ्याचं जीवन संपवण्याचा आनंद ठेवला. आम्हाला इतकं वैताग आलं. याच्यामुळं आमच्या घरातले 2-3 शेतकरी आत्महत्या करून घेतले. कारखान्यावर आंदोलन केलं तरी आमची कोण सुद्धा दाद द्यायला तयार नाही. मेहरबानी तुम्ही आम्हाला याचा न्याय मिळवून देऊन आम्हाला या शेतकऱ्याला आमचे गेलेले पैसे मिळवून द्यावं आणि या समजा आरळीगावच्या शेतकऱ्यांना, शेजारगावच्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावं. ह्या भाड्याने असं केलंय, शेतकऱ्याच्या जीवावरती लुबाडणूक केली. ऍक्च्युली ह्याला कारखान्याचा परवाना नसताना गव्हर्नमेंटला पैसे देऊन, साखर उद्योगाला पैसे देऊन परवाना नसताना गुळासाठी गाळप केले. गाळप करून यांनी आमची शेतकऱ्याची फसवणूक केली आणि ह्याच्यावरती पोलीस केस करून FIR फाडून ह्याला तात्काळ अटक करा आणि या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्या. नाही म्हणलं आता आंदोलन करू परताले साहेब. आमचे लग्नाचे मुली आहेत, बहिणी आहेत, कसे लग्न करायचे, जीवन कसं जगायचे? एक तर शेतकऱ्याला समजीकडनं एक लात मारल्यानं झाले. निसर्ग थोडं येतंय, थोडं मारतंय. पाऊस आली की करपा पडतंय, शेतीवर काळा मावा पडतंय. अहो काय या शेतकऱ्याची दशा झाली. शेतकऱ्याला वाढली नाही साहेब. सध्या ह्या जगामध्ये शेतकऱ्याचं कोणी नाही साहेब. आम्ही मरायची अशी परिस्थिती आमची झालेली आहे. तुम्ही काय करा मेहरबानी, आमच्या शेतकऱ्याचे पिला वाढून द्या साहेब. तुमच्या हात कळकळीने आणि ह्या बदमाशाला तात्काळ अटक करा शासनाने. शासन बी मादरचोद आहे साहेब. असल्याला परवानगी दिले नाही त्याला गाळप करून सुद्धा त्याला आम्ही पाठीशी घालतोय आणि आम्हाला सांगतोय मी अजित पवारकडनं आणतो, मी मुंडेकडनं आणतो, मी काय मुख्यमंत्री फडणवीसकडनं आणतो. ह्या समजा मादरचोद लोकांनी शेतकऱ्याची दिशाभूल करून राहिले साहेब. हे बघा, या गरीब शेतकरी काय करावं काय नाही, अशी परिस्थिती आमची करून ठेवलेली आहे साहेब. आणि तात्काळ आम्ही ह्या मायबापाला सांगतो, तुम्हाला सांगतो, आमच्या बिला द्या, आम्हाला त्याचा देणं घेणं नाही आहे. त्यांनी परदेशात जाऊ द्या, समुद्रात जाऊन वाढदिवस करू द्या, 10 कोटीच्या गाडीमध्ये फिरू द्या, काय आमचं देणं घेणं नाही साहेब. आमचे ऊस गेले, ऊस नेले, त्या ऊसाचे बिला द्या. नाही जर बिला दिलो तर आम्ही जलसमाधी घेणार आहे, नाहीतर विष घेणार आहे साहेब. आता विषाची बाटली सुद्धा आमच्याजवळ तयार आहे साहेब. आम्ही ऊस घेतल्याशिवाय पर्याय नाही साहेब, आम्हाला विष घेतल्याशिवाय पर्याय नाही. मी मरणार आहे. माझ्या पोरीचं लग्न आहे साहेब. मला पिला द्या. काय संबंध आम्हाला, आम्हाला पिलाचं मतलब आहे. काही करा साहेब. हे बघा, या म्हाताऱ्या होता या गावकऱ्याचं.